नमस्कार मित्रांनो, आज आपण हे बघणार आहोत की श्रावण महिन्यामध्ये आपण जेव्हा व्यंकटेश स्तोत्राचं जर पठण करणार असू किंवा व्यंकटेश जे स्त्रोत आहे त्याचं जर आपल्याला पारायण करायचं असेल तर ते आपण कसं करावं, किती दिवस करावं आणि हे ॲक्च्युली कोणी कोणी करावं, कोणत्या वारी सुरू करावं आणि हे करत असताना कोणता प्रसाद दाखवावा, तर ह्या सगळ्यांची इन्फॉर्मेशन मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. व्यंकटेश हे काय आहे तर विष्णूचं रूप आहे. तर व्यंकटेश स्त्रोत हे अतिशय शक्तिशाली असं स्त्रोत आहे. तर जेव्हा आपण हे स्त्रोत करतो तर ते तीन दिवसांचं किंवा सात दिवसांचं, अकरा दिवसांचं, एकवीस दिवसांचं असं आपण करू शकतो. आणि हे करत असताना तुम्हाला जर काही संकल्प वगैरे धरून करायचा असेल तर संकल्प धरून करताना हे पारायण रात्री बारा नंतर किंवा बाराच्या सुमारास सुरू करून ते संपवावं तीन दिवसांमध्ये किंवा अकरा दिवसांमध्ये किंवा एकवीस दिवसांमध्ये. आणि जर तुम्ही संकल्प धरलेला नसेल तर हेच तुम्ही पारायण तीन दिवसामध्ये किंवा अकरा दिवसांमध्ये किंवा एकवीस दिवसांमध्ये तुम्ही कोणत्याही वेळी, दिवसातल्या कोणत्याही वेळी हे तुम्ही करू शकता. मग कसं करायचं, आता मी तुम्हाला सांगितलं की किती किती दिवसांचे पारायण हे करायचे. जर तुम्हाला तुमच्या सोयीप्रमाणे तीन दिवसाचे होत असतील तर तीन दिवसाचे करायचे. त्याच पद्धतीने हे पारायण पूर्ण करत असताना नियम अटी कोणत्या आहेत का, तर ॲक्च्युली याला कोणत्याही प्रकारचे नियम अटी नाही आहेत. कोणतेही स्त्रोत घेत असताना त्याला फार अशा नियम अटी काही नसतात. तर व्यंकटेश स्त्रोत ह्याची जेव्हा आपण सेवा करतो किंवा ह्या श्रावण महिन्यामध्ये जेव्हा आपण याची सेवा करणार आहोत तेव्हा मी काय म्हणाले की नियम हा एवढा एकच आहे, जर तुम्ही संकल्प धरून मनात कुठ मनात जर कुठला संकल्प धरला असेल आणि जर तुम्ही हे व्यंकटेश सेवा तुम्ही करणार असाल तर हो की एक नियम असा आहे की तुम्ही रात्री पावणे बाराला स्वच्छ आंघोळ वगैरे करून, जर पुरुष मंडळी असतील तर त्यांनी सोवळ्यात आणि स्त्री वगैरे असेल तर त्या पिवळ्या वगैरे वस्त्र धारण करून ह्या हे जे काही व्यंकटेश स्त्रोत आहे ते पावणे बारा किंवा बाराच्या दरम्यान स्टार्ट करून पुढे ते म्हणावे तीन दिवस सलग. पण मला काय म्हणायचं आहे, जेव्हा आपण असे स्त्रोत करत असतो तेव्हा खरं तर आपली मनस्थिती चांगली असणं हे खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही रात्री जेव्हा हे स्त्रोत म्हटला जाता तर तुम्ही तुमचं जागरण होऊ शकतं, तुम्हाला सवय नसेल आणि तुम्ही जर ह्या जागरणांमधून रात्रीच्या टाईमला जर हे स्त्रोत पठण करत करत असाल तर हे ॲक्च्युली तीन दिवस, सात दिवस, अकरा दिवस किंवा एकवीस दिवस असे करायचे असतात. त्यामुळे ते करत असताना तुम्हाला दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी ताण येऊ शकतो. त्यामुळेच काय आहे की आपल्या सोयीनुसार आपलं मनस्थिती चांगली ठेवून जर आपण हे स्त्रोत पठण केलं तर त्याचे मिळणारे फायदे हे ह्या नियम आणि अटींना धरून चालण्यापेक्षा फार सोयीस्कर होतील किंवा आपल्याला फार चांगले त्याचे लाभ आपल्याला मिळतील. त्यामुळेच काय करायचं की सकाळी म्हणा किंवा दुपारच्या दरम्यान म्हणा तुम्ही हे स्त्रोत पठण करू शकताय. अगदी एक दिवसामध्ये देखील तुम्ही हे स्त्रोत पठण करू शकताय. आणि एक दिवसांमध्ये करायचं असेल तर एकवीस मंडल म्हणजे एक मंडल पूर्ण करायचं, त्याच्यामध्ये एकवीस वेळा हे स्त्रोत काय करायचं, पठण करायचं. तीन दिवसांच्या पारायणामध्ये देखील असंच आहे की तुम्ही एकवीस वेळा ह्या स्त्रोताचं पठण करायचं, तेव्हा ते एक मंडल त्याचं पूर्ण होतं. तर असं तिन्ही रात्री किंवा तिन्ही दिवशी तुम्ही हे स्त्रोत पठण करायचं आहे. तर कोणी कोणी करावं, तर सगळ्यांनी केलं तरीही चालेल. ज्यांना संस्कृत वाचता येतं किंवा मराठी वाचता येतं अशा कोणत्याही व्यक्तीनं हे स्त्रोत केलं पठण केलं तरी चालेल. मग ती विधवा स्त्री असो किंवा वयस्कर स्त्री असो, तरुण स्त्री असो, लग्न न झालेली एखादी मुलगी असो, लहान मुलगी असो जिला लिहिता वाचता येत आहे, तर ह्या सगळ्यांनी केलं तरी चालेल. त्याच पद्धतीने फक्त मासिक धर्मामध्ये हे स्त्रोत पठण करू नका. जर मासिक धर्म तुमचा सुरू असेल तर त्यावेळेस हे स्त्रोत पठण करण्यास बसू नका, कारण की हे पठण करत असताना आपल्याला बराच कालावधी द्यावा लागतो आणि ते त्या पिरियड्समध्ये आपल्याला ते पाळता येणार नाही किंवा त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो, शारीरिक त्रास होऊ शकतो. या कारणास्तव काही जे नियम होते जे मासिक धर्मामध्ये स्त्रियांना ॲक्च्युली काय मिळावं, आराम मिळावा, तर ह्यासाठीच फक्त, कारण की त्या काळामध्ये काय असतं की स्त्रियांचं जे काही आपलं एक्झर्शन होत असतं ते फार मोठ्या प्रमाणात होत असतं. तर अशा टाईममध्ये जर तुम्ही काही काम वगैरे केला तर त्याचं आणि तुम्हाला शारीरिक त्रास होऊ नयेत म्हणूनच असे नियम अटी पूर्वीपासून लागू केलेले आहेत की तुम्ही बाजूला बसावे किंवा सेपरेट कुठल्या तरी एका खोलीत जाऊन बसावे. याचा अर्थ असा होत नाही की कुठे शिवता शिवत वगैरे करू नये, तर त्या व्यक्तीला किंवा त्या स्त्रीला जस्ट एक आराम मिळावा ह्याकरता ह्या सगळ्या अटी किंवा नियम आहेत. त्यामुळे तुम्हाला जर होत असेल तर ह्या सगळ्या नियम अटी आपण पाळून मग पुढे जावे. त्याच पद्धतीने प्रसाद कोणता दाखवावा, तर मनुका आणि खडीसाखर ह्याचा प्रसाद हा मेन मानला जातो. तर का, तर तो एक इझिली अवेलेबल आहे. आता पूजेची वगैरे मांडणी करताना काय करायचं, तर तुम्ही जर समजा सकाळी वगैरे करणार असाल हे स्त्रोत पठण, तर आपल्या घ घरामध्ये जे देवारा आहे त्याच्यासमोर तुम्ही बसून करा. तिथे काय करायचं, दिवा वगैरे तर ऑलरेडी आपला देवासमोर लागलेला असतो, दत्ताची एखादी मूर्ती असते, विष्णूची एखादी मूर्ती असते, balajiची एखादी फोटो फ्रेम असतो. तर ह्या समवेत आपल्याला काय करायचं आहे, <clears throat> तिथे पारायणाला मस्त बसायचं आहे. आणि समजा तुमच्याकडे ह्या देवतांपैकी कोणतीही देवता नसेल तर बाळकृष्ण तर आपल्या घरी नक्कीच असतो, ते देखील एक विष्णूचंच रूप आहे. तर त्याची आपण त्याला अनुसरून आपण पूजा किंवा स्त्रोत पठणाला सुरुवात करू शकतो. आणि त्याच्यानंतर काय करायचं की तुम्हाला जर संकल्प वगैरे तुम्ही धरला असाल मनात तर त्यावेळेस मात्र स्त्रोत पठण करत असताना तुम्ही रात्रीचा टाईम घ्या, कारण की तेव्हा शांत वातावरण असतं आणि आपल्याला जो काही आपण संकल्प करणार आहोत त्याच्यावरती आपण एकाग्रतेने काय करू शकतो तर म्हणजे फोकस देऊन आपण त्या स्त्रोताचं पठण केलं तर त्याचे निश्चित जे काही फ्रिक्वेन्सी बाहेर पडतात तर त्याचा रात्रीच्या काळात फार मोठा उपयोग होईल आणि आपलं जे काही संकल्प आहेत ते लवकरात लवकर पूर्ण होतील. तर त्याला एक सायन्सचा आधार म्हटला तर हेच आहे की आपलं एकाग्र चित्त हे रात्री फार होत असते. पण मी पुन्हा एकदा सांगते की जर आपल्याला जाग जागरणाची सवय नसेल आणि तरीही तुम्ही ओढून ताणून जर हे पारायण करत असाल तर ते नका करू, कारण की त्याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही केव्हाही करा, कसंही करा, जस्ट एकाग्र चित्तेनं करा, मनापासून करा, तर त्याचे तुम्हाला फायदे चांगले मिळत राहतील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता हे सगळं करत असताना अनेक नियम आहेत की तुम्ही कोणतं वगैरे वस्त्र धारण करावं आणि मग बसावं. म्हणजे कोण म्हणतं की पिवळं घ्या, निळं घ्या. मी म्हणेन की कोणतंही स्वच्छ वस्त्र तुम्ही परिधान करून हे जे काही पारायण आहे किंवा हे जे काही स्त्रोत पठण आहे ते करू शकता. त्याला कोणतंही असं कोणता वस्त्र धारण करायचं, ज्या आपण वस्त्रामध्ये कम्फर्टेबल आहोत, म्हणजे आपण एक सलग जेव्हा तीन चार तास बसणार आहोत स्त्रोत पठणासाठी, तर त्या कपड्यांमुळे किंवा आपण परिधान केलेल्या वस्त्रांमुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचं शारीरिक त्रास होऊ नये असे कम्फर्टेबल कपडे घालून तुम्ही बसा आणि हे स्त्रोत करा. कारण की शेवटी तुमचं चित्त एकाग्र असणं आणि तुम्ही ते मनापासून करणं हे फार गरजेचं आहे. तुम्ही हे कशा रीतीने करता हे इम्पॉर्टंट नाही. आता हे जे काही आपण पारायण करणार आहोत तर ते कोणत्या वारी वगैरे सुरू करायचं, तर एखादा शुभ वार तुम्ही बघू शकता, त्या शुभवारी तुम्ही हे पारायण सुरू करू शकता. पण बुधवारी तुम्ही जर सुरू केला तर त्याचे फळ चांगले मिळतील. आणि असंही क तुम्हाला ज्या दिवशी हे पारायण करायचं असेल, जेव्हा तुमच्या मनामध्ये ही इच्छा येईल की हा नाही मला आज पारायण करायचं आहे, तर तो वार हा शुभवारच समजला जाईल. त्यामुळे तुमची इच्छा असणं आणि तुम्हाला ते एकाग्रचित्तेनं करता येण्याजोगी तुमची मनस्थिती तयार होणं हे फार गरजेचं आहे. आणि ते जेव्हा होईल तेव्हा सगळे वार हे शुभ असतील, सगळ्या सगळ्या वेळा ह्या शुभ असतील आणि ते फक्त तुम्ही एकाग्रचित्तेनं मनोभावे प्रार्थना करून व्यंकटेश किंवा विष्णूची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर ठेवून जेव्हा तुम्ही ते करणार तेव्हा त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळणार. समजा तुम्हाला जर का देवाऱ्यासमोर बसून हे करता येत येत नाही किंवा काही काही कारणास्तव तिथे अडीअडचणी असतील तर एखाद्या कोणत्याही शांत स्थळी जाऊन घरामधल्याच एखाद्या शांत ठिकाणी किंवा खोलीमध्ये जाऊन तुम्ही हे पारायण करू शकता. तर त्यावेळेस काय की एखाद्या पाटावरती किंवा चौरंगावरती, आणि चौरंग पाट नसेल किंवा तेही काही करायचं नसेल तर एखादी balajiची मूर्ती तुम्ही समोर ठेवून किंवा दत्ताची मूर्ती समोर ठेवून किंवा स्वामी समर्थांची मूर्ती समोर ठेवून किंवा बाळकृष्णाची मूर्ती समोर ठेवून, अशी कोणतीही मूर्ती किंवा फोटो फ्रेम समोर ठेवून तुम्ही ह्या स्त्रोताचे पठण करू शकता. आणि तेही नसेल तुमच्याकडे की माझ्याकडे ह्यातले कोणत्याही देवतांच्या मूर्त्या नाही आहेत किंवा कोणत्याही देवतांच्या फ्रेम नाही आहेत, तर मी तर म्हणेन की आपल्याकडे लॅपटॉप, पी सी काहीतरी असते, तर ते नसेल तर आपल्याकडे मोबाईल तरी असतो, तर त्याच्यावरती खुद्द जे काही आपले तिरुपती balaji आहेत किंवा व्यंकट त्यांना आपण व्यंकटेश देखील म्हणतो, तर त्यांचं एखादं चांगली एच डी इमेज आहे ती डाउनलोड करा आणि ती तुमच्या स्क्रीनवरती मोठ्या ह्याच्यामध्ये ठेवून त्याच्यासमोर तुम्ही स्त्रोत पठण करा. तर ते देखील एक पठणाचा फक्त एकाग्र चित्तेनं करा आणि मगच तुम्ही त्या स्त्रोत पठणाला सुरुवात करा. हां, नियमाटी का सांगितलेले असतात, कारण की आपलं मन हे इतकं चंचल आहे ना की त्या मनाला थोडंसं का होईना दुर्लक्ष दुर्लक्ष होण्यासाठी एक सुई एवढा ठिपका देखील पुरेसा असतो. जेव्हा आपण अनेक नियमाटी सांगतात की तुम्ही सोहळ्यात करा किंवा काय म्हणतो आपण मांसाहार न करता करा, मांसाहार न खाता करा, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय की तामसी आहार हा शेवटी काय असतो की तो आपल्या शरीरामध्ये जेव्हा जातो तेव्हा आपल्याला हीटचा त्रास होऊ शकतो, पित्ताचे त्रास होऊ शकतात, ते पचायला जड असतात, त्यामुळे पोटाचे आजार होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही जेव्हा पारायणाला बसणार तेव्हा असं जड अन्न खाऊन तुम्ही ते पारायण कंप्लीटच नाही करू शकणार, कारण की तुमचं मनस्थिती तिथे नसणार, कारण की तुमच्या एकतर पोटात गुडगुड चालू असणार किंवा तुम्हाला पित्ताचं सगळं पित्त झाल्यासारखं होत असणार. त्यामुळे आहाराचे पण नियम काही स्त्रोत पठणासाठी दिलेले आहेत किंवा काही धार्मिक कार्य पार पाडताना याचे नियम दिलेले आहेत, कारण की उद्देश एकच आहे की तुमचं चित्त हे एकाग्र असावं आणि ते इतरत्र कुठेही तुमचं चित्त दुर्लक्षित न होता तुम्ही फक्त त्या स्त्रोत पठणावर, त्या ग्रंथावरती, तुमचं त्या जपमाळेवरती लक्ष केंद्रित असावं ह्या कारणास्तव. कारण की असंही आपल्याला जेव्हा नियम अटी कोण घालतं तर ते आपण काटेकोरपणे पाळतो आणि जेव्हा आपल्याकडे नियम अटी आपण नाही नसतात तेव्हा आपलं मन हे बिनधास्त असतं. त्यामुळे आपण नियम अटी न पाळता कसेही कर केलो तर ते तेवढं एकाग्रचित्त होत नसतं. त्यामुळे काही बंधनं हे धार्मिक कार्यकर्त्यांना घातलेली आहेत ती काही ती बरोबर आहेत, कारण की त्याच्यामागे उद्देश असा एकच आहे की तुमचं चित्त एकाग्र असणे गरजेचं आहे. त्यामागचं फक्त आपल्याला अभ्यास समजून घेणं गरजेचं आहे की का असं असावं, मांसाहार किंवा जड अन्नपदार्थ असे न खाता तुम्ही का बसावे. तर साहजिक आहे की जड पदार्थ खाल्ल्यामुळे ते पचायला जड असतात, त्यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन होणार नाही, आपल्या स्त्रोत पठणाकडे लक्ष लागणार नाही. तुम्हाला सोहळ्यामध्ये बसा म्हणतात किंवा अशामध्ये का बसा म्हणतात, तर जेवढे तुम्ही सैलसर कपडे घालाल, जेवढे तुम्ही कमी कपडे घालाल तेवढं तुम्हाला शारीरिक त्रास कमी होईल, कारण की तुम्हाला तासोन तास तिथे बसून ते स्त्रोत पठण करायचं असतं. त्या सा त्या कारणास्तव तिथे असे नियम अटी आहेत की तुम्ही सोहळ्यातच बसा किंवा याच्यात करा असं. आणि कधीही लक्षात ठेवा, आपण जेव्हा कम्फर्टेबल कपडे घालून बसतो तेव्हा इतरत्र लक्ष न राहता आपण ज्या कार्यासाठी बसलेलो आहोत त्या कार्याकडेच आपलं महत्त्व आणि लक्ष केंद्रित झालेलं असतं. म्हणूनच हे नियम आणि अटी आहेत. त्याच पद्धतीने काय आहे अजून दुसरं की मला अजून एक सांगायचं आहे की जेव्हा आपण उठतो सकाळी तेव्हा आपण फ्रेश वगैरे झालो की आपल्यालाच किती आनंदी आणि छान वाटायला सुरुवात होते. आपण जर बिन आंघोळ करता तसंच जर दिवसभर राहिलो तर तो एक प्रकारचा आळ आळ आळशी दिवस आपला जातो, आपल्याला काहीही करायची इच्छा वगैरे नसते. मग सकाळ सकाळी उठून तुम्ही प्रसन्न मन करण्यासाठी जे काही आपले आंघोळ असो किंवा काहीही असो आपण जे करतो सकाळ सकाळपारी, तर त्या सगळ्या गोष्टी करून बसलो तर आपलं चित्त प्रसन्न राहतं आणि आपल्याला तेच हवं असतं स्त्रोत पठणामध्ये की आपलं चित्त हे प्रसन्न असावं.